हॅलो फ्रेंड, आम्ही आलो आहेत रानात. पिल्लू बघा इथं कशी पुढं पुढं पळत आहे. तिला खूप आवडतंय जायला रानात. तिला रानात गेलं की तिचं चालूच असतंय, हे काय ते काय, तिचं सारखं चालूच असतंय. बघा कशी पळते ती, पुढं पुढं चालली ती.
कुठे
ही मुंग्यांची घर आहे ती.
कुठे इथं
ही बघ, छोटी छोटी होलं दिसतात का?
कुठे?
हं? होलं दिसतात का तुला? त्याच्यात आतमध्ये खाली असते ते.
माझ्या जागेवर नका म्हण.
कुठे तुझी जागा कुठे?
फोटो काढते.
हा व्हिडिओ
कमन कमन काढते.
व्हिडिओ काढायला नको का?
कमन कोणाच्या
अन्वीचा.
कुठे आणि कुठे?
कुठे कुठे गेलं पाण्याचं? बघ, हे बघ इकडे. <laughs> बंद केले, बंद केले, पप्पांनी बंद केले.
कोणी काय
हम्म, नाही तिथं पाणी.
मग का मला
हा, हाताला लागलं मका.
हे काय लागले
मकाची पानं कापलेत ना? कुठं कापलेत बघू.
इथं
हम्म, लागते तिला पानं मकाचे.
हे बघा इकडं कांद्याची झाडं आहेत, कांदे लावलेले आहेत आणि लसूण पण लावलाय पलीकडं. ही मका लावली आहे. असे इकडे दोन लाईनी मक्याच्या आहेत आणि इकडं कांदे आणि लसूण आहे. पिल्लू बघा आणि इकडं रानात आल्यावर कसं बांधलंय तिनं.
हा, पाय नाही द्यायचा कांद्यांवर.
बघते आणि हे काय आहे
इकडे बघ.
ह्याच्यावर नाही पाय द्यायच्या मुंग्यांच्या घरात.
विचारते. तिचं सारखं चालू असतंय. तिला प्रत्येक गोष्ट माहिती करून घ्यायची घाई असते.
हा, ती मुंग्यांची घर आहेत ना?
हे काय आहे, इथं काय आहे, इथं पण परत सांगत होती इथं पण मुंग्यांची घरं आहे ते.
हम्म, त्याच्यावर पण नाही द्यायचा पाय. हम्म.
तर मुंग्या आहेत का, तिकडं आहेत का?
आपल्या नाना तिकडे ठेवते.
नको, इथंच आपल्याला खुरपायचंय.
आजीनं तिच्या डोक्याला बांधलंय ते. आजी होती तिची रानात,
खुरपायचंय ग.
कुठे
ही मुंग्यांची घर आहे ती.
मुंग्यांची घरं बघत होते.
कुठे इथं
ही बघ, छोटी छोटी होलं दिसतात का?
इथं असं छोटे छोटे मुंग्यांचे हे होते.
कुठे?
हं?
बघा तिचा आवाज ऐका. आता चाललो आहे आता आम्ही घरी. बघा पिल्लू कशी परत चालली पुढं पुढंच. ती मला म्हणते पकडायला ये. चला तर मग भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.